नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मोठ्या प्रतीक्षेनंतर mahajyoti मोफत टॅबच्या पात्र याद्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. प्रत्येक कॅटेगरीनुसार या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर याचा कट ऑफ आपण पाहूया. विजय कॅटेगरीकरता मुलींच्या गटांमध्ये 85 गुणांचा कट ऑफ लागलेला आहे. मुलांमध्ये देखील पाहू शकता की येथे 85 गुणांचा कट ऑफ लागलेला आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सर्वच कॅटेगरीमध्ये जो टॉपर आहे तो 100 गुणांचा आहे. NTB मध्ये देखील पाहू शकता मुलींमध्ये आणि मुलांमध्ये 87 गुणांचा कट ऑफ आहे. NTC मध्ये 89 गुणांचा कट ऑफ आहे. त्यानंतर NTD मध्ये देखील 92 गुणांचा कट ऑफ आहे. तसेच SBC कॅटेगरीमध्ये 88 गुणांचा कट ऑफ यामध्ये लागलेला आहे. तसेच पाहू शकता की PWD म्हणजे दिव्यांग जे कॅन्डिडेट असतील तर यांच्या अंतर्गत 49 गुणांचा कट ऑफ, तर PWD अंतर्गत कॅटेगरीचं बंधन नाही आहे, तर यामध्ये 49चा कट ऑफ मुलांमध्ये आहे आणि 59चा कट ऑफ मुलींमध्ये लागलेला आहे. यानंतर पाहू शकता की अनाथ प्रवर्गामध्ये देखील 56 गुणांचा कट ऑफ लागलेला आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार म्हणजेच NTB, NTC, OBC त्यानंतर सर्वच कॅटेगरी असतील तर यांच्यामधून एकत्रित याद्या या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. सर्वात जास्त कट ऑफ जो OBCचा लागलेला आहे, येथे पाहू शकता की मुलांमध्ये 91चा कट ऑफ आहे, मुलींमध्ये देखील 91चाच कट ऑफ लागलेला आहे. तर अशा प्रकारे या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तुम्हाला हा कट ऑफ पाहता येईल आणि येथे हे परिपत्रक देखील प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तब्बल 7000 विद्यार्थ्यांची येथे पाहू शकता की तब्बल 7000 विद्यार्थ्यांची निवड यादी आहे आणि येथे आरक्षण प्रत्येक कॅटेगरीमध्ये 70%, सर्वसाधारण प्रवर्ग आणि महिला प्रवर्ग आरक्षण 30% अशा प्रकारे जागांची विभागणी करण्यात आलेली आहे. यादीमध्ये नाव प्रॉपर पाहून घ्यायचं आहे, कारण का याद्या मोठ्या आहेत त्यामुळे मोबाईलवरती सर्च केला तर नाव सापडण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा यादीमध्ये नाव चेक करायचं आहे. अनेक कॅन्डिडेट आपल्याला कमेंट करत आहेत की त्यांचं नाव का आलेलं नाही आहे, डॉक्युमेंट तर कंप्लीट आहे, परंतु या संदर्भात खात्रीशीर माहिती अजून पोर्टलवरती प्रसिद्ध केलेली नाही. त्यानंतर अपात्र याद्या, त्यानंतर तुमचा अर्ज का रिजेक्ट झाला तर याची देखील लिस्ट येते, तर या संदर्भात संपूर्ण माहिती देऊ. त्यानंतर मागील वर्षी जशा इतर याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या तर यावर्षी देखील तशा याद्या येतील का, तर याची संपूर्ण माहिती येत्या काही व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. mahajyoti टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.